मित्रांनो, मुलीला घरची लक्ष्मी का म्हणतात तुम्हाला एका छोट्याशा व्हिडिओमधून मी दाखवून देतो. बघा, ही छोटीशी मुलगी आहे, तिची आई गेली घरकाम करायला आणि तिची ती मोठी बहीण आहे. बघा, या दोघीजणी घरचं सगळं काम करायला लागलं. ती झाडून घ्यायला लागली, कचरा विचरा तिने कचरा कुंडीत टाकलाय. आणि ही तिची बारकी बहीण, मोठी बहीण आहे. बघा, बघा, ही ती पाणी भरायला लागली. म्हणजे पण पोर असे असतात का? समजा ह्याच जागेवर जर दोन मुलं असले असते तर त्यांनी काम केलं असतं का असं? मुली ही मुली ह्या खरंच घरची लक्ष्मी असतात. आणि पोरं काय केलं तर केलं, तेल लावत गेलं. पण मुली जे आहे ना, आई वडिलांना जेवढं होईल तेवढं सपोर्ट, आधार देतात कामामध्ये. आई जर बाहेर कामाला गेली तर मुली घरी घरचं काम करतात. झाली वाटतं सगळी साफसफाई, हात धुवायला लागली ती.
बघा, तिच्या बारक्या बहिणीनं मोठ्या बहिणीनं काय केलं, घरातले सगळे भांडे आणले तर आणि भांडे घासायला लागली, धुवायला लागली. ती आईला जेवढं होईल तेवढं मदत करते घरकामामध्ये, कारण तिची आई गेली या लोकाचे घरचे कामं करायला, घरकामं करायला गेली, तर मुलगी घरचे कामं करायला लागली. तिनं पाणी भरले, आता भांडे घासायला लागली. बारक्या बहिणीनं तिच्या झाडझूड केली.
त्याच्यामुळं सांगायचं एवढंच की एक तरी मुलगी पाहिजे. म्हातारपणात मुलं तरी आधार देणार नाहीत, पण मुली शंभर टक्के आधार देतात. चालते, बाय.